आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. व्हॉट्सअपच्या डीपीला आय ए एस व भारतीय राजमुद्रेचा फोटो ठेवून त्यावर आय ए एस ऑफिसर असल्याचं भासवून सावकारी करणाऱ्या महिलेला लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. दुप्पट पैसे दिल्यानंतरही अधिक पैशांसाठी व सगळी सिस्टीम कामाला लावण्याची व जीवे मारण्याची धमकी तिनं दिली होती. रेणुका ईश्वर कर्णुरे, वयवर्ष बत्तीस, राहणार सिद्धिविनायक सोसायटी वडकी असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत वडकी येथील एका एकतीस वर्षाच्या महिलेनं लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की फिर्यादी या घरगुती व्यवसाय करतात, त्यासाठी रेणुका कर्णुरे यांच्याकडे येत होत्या. त्यांनी आपण आय ए एस असल्याचं सांगितले. फिर्यादी यांना पैशाची गरज असल्याने त्यांनी रेणुकाकडून सुरुवातीला दरमहा पाच टक्के दराने साठ हजार रुपये घेतले होते. त्यानंतर त्यांनी वेळोवेळी दोन लाख अडुसष्ट हजार रुपये घेतले. त्यावर दरमहा दहा टक्के व्याजाप्रमाणे फिर्यादी यांनी आतापर्यंत एकूण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये ऑनलाईन स्वरूपात व्याज दिले. साठ हजार रुपये व्याज रोख तसेच तीन लाख दहा हजार रुपये वेळोवेळी एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या फिर्यादीची भिशीची रक्कम व पंचवीस हजार रुपये दंडाची रक्कम दंड स्वरूपात तिला दिलेली आहे. अशा प्रकारे केवळ दोन लाख अडुसष्ट हजार रुपयांपोटी त्यांनी आठ लाख आठ हजार सहाशे पन्नास रुपये दिलेले आहेत. असे असताना आणखी चार लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये देणे बाकी असल्याचं ती म्हणत होती. व्हॉट्सअपवर मेसेज करून वेळोवेळी पैशाची मागणी करून पैसे न दिल्यास ठार मारण्याची धमकी देत होती. फिर्यादीने व्याजाचे पैसे वेळेवर दिले नाहीत तर प्रत्येक दिवशी ती दोनशे रुपये दंड घेत होती. एक महिना उशीर झाला तर केवळ दंडाचे सहा हजार रुपये वसूल करत होती. रेणुका कर्नुरे हिनं राहत असलेल्या ठिकाणी आय ए एस असल्याचं सांगत होती. तिने आपल्या व्हॉट्सअपच्या डीपीला आय ए एस व भारतीय राजमुद्रेचा फोटो ठेवला होता. पैसे न दिल्याने तिने फिर्यादीच्या पतीची कार जबरदस्तीनं ओढून नेली. अडीच लाख रुपये दिल्यानंतर तिने ते परत केली होती. पंचवीस जुलै रोजी प्रियंका फिर्यादीच्या घरी आली. व्याजाच्या पैशाची मागणी केली. व्याजाची रक्कम तुम्ही नाही दिली तर मी आय ए एस पदावर आहे हे लक्षात ठेवा. मी पूर्ण सिस्टीम हलवून सगळ्यांना पैशांच्या जोरावर मॅनेज करेन. तुझा पती ट्रक ड्रायव्हर आहे, तुझ्या पतीचा ॲक्सिडेंट करून त्यांना कायमचे संपवून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे फिर्यादी यांनी घाबरून काळभोर पोलिसांकडे तातडीनं धाव घेतली आणि त्यांनी गुन्हा दाखल करून रेणुका कर्नुरे हिला अटक करून तिचा भांडाफोड केला. तिनं आणखी कोणाला व्याजाने पैसे दिलेत का याचा पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके तपास करत आहेत.